36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. पथ्रोट मनरेगा अंतर्गत 2 कोटी रुपयांचा निधी मंजूर असलेल्या गावातील मुख्य रस्त्याचे बांधकाम करण्यात दिरंगाई होत असल्यामुळे अल्टिमेटमनुसार ग्रामपंचायतच्या पदाधिकाऱ्यांकडून उपोषणाला सुरुवात झाली होती. त्याचा धसका घेत सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी मंगळवार बुधवारपासून काम सुरू करण्याचं लेखी आश्वासन दिल्यानंतर काल 25 ऑगस्ट रविवारला ग्रामपंचायतच्या पदाधिकाऱ्यांनी आणि आमदार राजकुमार पटेल यांच्या हस्ते सदर रस्त्याचे भूमिपूजन झाले. या उद्घाटन कार्यक्रम प्रसंगी पथ्रोट येथील शिक्षक प्रमोद निर्मळ यांची उपमुख्याध्यापकपदी निवड झाल्याबद्दल आमदार राजकुमार पटेल यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी सरपंच नंदा राऊत, उपसरपंच अतुल वाट, ग्रामपंचायत सदस्य सुनंदा वांढरे, संध्या गडतकर, अरुण लिल्ले, सचिन जरोले, योगेश मोहोड, शोभा काळे, दीपाली मामनकर, रुपाली वर्मा, सीमा दांडगे यांच्यासह महेश राऊत, सुनील वानरे, मनोज वडतकर, प्रभाकर काळे, सागर मामनकर, अनिल वर्मा, मंगेश दांडगे, किशोर पटोकर, बबलू कानेरकर, डॉक्टर अजय कडू यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.
मेळघाटचे लोकप्रिय आमदार माननीय राजकुमारजी पटेल या ग्रामपंचायतला प्रथम आगमन झाल्याबद्दल त्यांचं ग्रामपंचायततर्फे मी हार्दिक स्वागत करतो. तसेच त्यांनी जे सहकार्य या ग्रामपंचायतीला केलं त्याबद्दल ग्रामपंचायतच्या वतीने सन्माननीय सरपंच, उपसरपंच व सर्व ग्रामपंचायत सदस्य यांनी त्यांना
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी ज्ञानेश्वर दांडगे, अचलपूर.